मी ममादेवी सुळे स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज मी काय झालं सांगू का, पालक मला खूप स्वस्त भेटली, म्हणजे 15 रुपयाला एक जुडी, चांगली स्वच्छ होती त्यामुळे घेतली मी, कारण थोडी घाण असली की निवडण्यातच आपला वेळ जातो. ही जशी दिसते ना पालक तशीच तशीच पालक होती. मी काय निवडली नाही काय नाही, फक्त पाठचे थोडेसेच देठ कापले मी, जास्त देठ कापले नाही. आणि दोन घेतली मी, 30ला दोन जुड्या होत्या, चांगल्या स्वच्छ आणि छान होती पानं, मग घ्यावीशी वाटली. मनस्वीला शाळेला सोडायला गेली होती ना तेव्हाच येताना घेऊन आले. अशा पालेभाज्या असल्या की नाही मी अशी मोठी पाटीच घेते धुवायला आणि छानपैकी नळाखाली असं पूर्ण ही पालक पाण्यामध्ये भिजवून ठेवायची. जेव्हा आपण जास्त पालेभाज्या करतो की नाही तेव्हा अशा मोठीच भांडी घ्यायची, बारक्या भांड्यामध्ये करायचं नाही कारण माती व्यवस्थित निघत नाही. आणि पूर्ण ती भाजी पाण्यात बुडेल असं ठेवायचं, म्हणजे काय माती पूर्ण खाली राहते. आणि एका साईडला मी इथं पनीर भाजायला घेतलेलं होतं, पाव किलो पनीर घेतलेलं, त्यातलं थोडंसं मनस्वीला ठेवलं होतं. आणि तुम्ही तवा बघू नका बरं का, तवा तो किती असला तरी तसाच होतोय पुन्हा. सुरुवातीला तुम्ही पालक धुताना बघितले असेल किती पालक होती. आणि नंतर मग हे असं कढईमध्ये मी थोडंसं शिजवून घेतले पालक चिरून, आणि एकदम थोडीशीच झाली नंतर पालक. आणि हे पालकचं पाणी बघा केवढंसं झालं आहे पालक, ग्राइंड केल्यावर तर अजूनच जास्त थोडं होते. मस्तपैकी म्हटलं आज पालक पनीरचा बेत करूया. आणि ते वाटणामध्ये मी घेतलेलं आहे म्हणजे थोडं हिरव्या मिरच्या, टोमॅटो, जिरे, आलं आणि लसूण ह्यांचं पेस्ट मी केलेली आहे सेपरेटली वेगळी. आणि नंतर हे पालक जे कढईमध्ये शिजायला ठेवलं होतं की नाही, थोडं 10 मिनटं शिजवायचे, म्हणजे पानं नरम झाली की ग्राइंड करून घ्यायचं. आणि हे बघा हे वाटण मी तुम्हाला दाखवलं की नाही सुरुवातीला, टोमॅटो, हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण ह्यांचं घेतलेलं आहे. आणि नुसती हळद टाकली कारण मी वाटण करताना मीठ टाकलेलं होतं. एकदम छान असा सुगंध आणि फ्लेवर येतो बरं का. अशा पद्धतीने तुम्ही तिखट वगैरे टाकून पण पालक पनीर करू शकता. मी अशा पद्धतीने करते, दोन्ही पद्धतीने करते, पण ह्यावेळेस म्हटलं आपल्या हिरव्या मिरच्या टाकून कराव्या. जर वेळेस मी लाल तिखट वगैरे टाकून करते. आणि किती नॅचरली किती सुंदर कलर आला आहे बघा पालकाचा, हिरवा हिरवा गार मस्त एकदम. खूप दिवस झाले, कमीत कमी 1 वर्ष तरी झालं असेल पालक पनीर खाऊन, पालक पनीरच खाल्लं नाही. नुसती पनीरची भाजी मी करत होती टोमॅटो वगैरे घालून, कारण मनस्वीला जास्त पालक पनीर आवडत नाही. ती साधी आपली ग्रेव्ही असते की नाही, कांदा टोमॅटो वगैरे घालून केलेली पनीरची, ती भाजी जास्त आवडते. आणि ते पनीर मी भाजून घेतलेले आहेत. कच्चे पनीर मी अजिबात टाकत नाही, आमच्या घरात कुणाला आवडत पण नाही. असे थोडे भाजून टाकले की नाही जरा चव येते छान मस्तपैकी. असं पालक हेल्दी पालक पनीर झालेलं आहे. आणि बटरसुद्धा टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे अजून रिचपणा येतो. आणि बाहेर हॉटेलमध्ये एवढूसं देतात ते पालक पनीर आणि 200 रुपये म्हणतात. त्यापेक्षा आपल्या घरच्या घरी फॅमिलीसोबत पालक पनीरचा आस्वाद घ्यायचा आणि मस्तपैकी गरम गरम भात म्हणा, चपाती म्हणा, कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. एकच नंबर होते पालक पनीर. आणि थंडीच्या दिवसात तर गरम गरम पालक पनीर खायचं म्हणजे लाजवाब.
तुम्हाला कसं वाटला माझी रेसिपी नक्की सांगा. पालक पनीर कसा वाटला आणि तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने करता का वेगळी तुमची काय पद्धत आहे मला कमेंटमध्ये जरूर सांगा बरं का. आणि सुंदर असं पालक पनीर झालेलं आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चला मग भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.